दहावीच्या परीक्षेत 100% गुण मिळवलेल्या आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाची म्हणजेच यूपीएससी परीक्षा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थिनींचा आमदार विश्वनाथ भोईर यांनी गौरव केलाय. शालेय जीवनात दहावीची परीक्षेला तर उमेदीच्या काळात यूपीएससी परीक्षेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मोहने भागात राहणाऱ्या विद्यार्थिनींपैकी एकीने दहावी तर दुसरीने यूपीएससी परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. सृष्टी काळे हिने दहावीच्या परीक्षेत तब्बल 100% गुण प्राप्त केलेत. तर श्वेता डोंगरे या विद्यार्थिनीने पहिल्याच प्रयत्नात यूपीएससी परीक्षा उत्तीर्ण होण्याचा मान मिळवलाय. ही गोड बातमी समजताच कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी घरी जाऊन या विद्यार्थिनींची भेट घेतली आणि त्यांचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
काल माझ्यापर्यंत बातमी आली की आपल्या माझ्या 138 विधानसभा मतदारसंघामध्ये मोहन्या भागातून एक मुलगी दहावीला 100% मार्क्स मिळवून आणि एक मुलगी UPSCची पहिल्या रँकमध्ये परीक्षा पास होऊन त्यांचा सत्कार करायचा आहे, आपल्याला त्यांना भेटायचं आहे. त्यामुळे मी स्वतःसुद्धा उत्सुक होतो, कारण 100पैकी 100% मार्क्स मिळवणारी मुलगी आणि UPSCला पहिल्या प्रयत्नात पास झालेली मुली यांना बघावं आपण, त्यांचं कौतुक करावं हे मनामध्ये होतं आणि त्या हिशोबाने आम्ही आज इथं आलेलो आहोत. आज सृष्टी काळे आणि श्वेता डोंगरे या दोन्ही मुलींनी मोहना नाही तर पूर्ण कल्याणची, म्हणजे कल्याणचं नाव जे आहे ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे केलेलं आहे त्याचं श्रेय त्यांना, त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या गुरुजनांना, या सर्वांना जातं आहे.
श्वेता डोंगरे. डोंगरे.
एखादा विद्यार्थी ही एवढी मेहनत घेतो, एवढा अभ्यासक्रमामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवून किंवा पहिल्या रँकमध्ये परीक्षेमध्ये येणं वगैरे ह्या गोष्टी सहजासहजी शक्य होत नाही. त्यामुळे याच्या पाठीमागे त्यांची फार मेहनत आहे आणि त्या मेहनतीला कुठेतरी कौतुकाची थाप मिळावी, त्यांचं कुठेतरी कौतुक व्हावं, शहराच्या वतीने व्हावं. शहरातला प्रत्येक नागरिक इथे येऊ शकत नाही, पण मी शहराचा प्रथम नागरिक आहे, आमदार आहे शहराचा, त्यामुळे पूर्ण शहराच्या वतीने, कल्याण शहराच्या वतीने या दोन्ही मुलींचं अभिनंदन करण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे.
माझं नाव सृष्टी उमेश काळे. मी NRC शाळेतून दहावी झाली माझी. मला 100% पडले. जेव्हा मला रिझल्ट कळला तेव्हा मला खूप आनंद झाला. याचं सर्व श्रेय माझे आई बाबा, सर्व शिक्षक ज्यांनी मला मार्गदर्शन केलं त्यांना जातं. आज तुम्ही सर्वांनी इकडे येऊन एवढा सत्कार केला याच्यासाठी खूप धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्वेता शिवाजी डोंगरे. मी MPSC engineering services 2022मध्ये जलसंपदा अधिकारी म्हणून माझी निवड झाली आहे. त्याबाबत आत्ताच माननीय आमदार जे आहेत विश्वनाथ भोईर सर यांनी मला खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि पुढील वाटचालीसाठी मला आशीर्वाद दिले, यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आहे. या माझ्या प्रवासात आईवडिलांसोबत माझ्या स्थानिक सहकाऱ्यांचाही मला खूप मार्गदर्शन लाभले, त्यासाठी मी त्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.